5 वर्षापूर्वी मी दिलेला संकेत खरा ठरला, उंटानेच भाजपचा तंबू उचलल्याची प्रचिती आली. माजी आमदार SAMBHAJI PAWAR यांचा संजय पाटलांवर घणाघात. 5 वर्षापूर्वी दिलेला संकेत खरा ठरला, उंटाला तंबूत घेऊ नका असे बजावले होते. आता उंटाने भाजपचा तंबू उचलल्याची प्रचिती आली आहे, असा टोला माजी आमदार SAMBHAJI PAWAR यांनी नाव न घेता खासदार संजय पाटील यांना लगावला आहे. एक महिन्यात आपली राजकीय दिशा जाहीर करू असं देखील त्यांनी सांगितलं आहे. दोन्ही मतदारसंघात कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेण्याचे काम सुरू असून शड्डू ठोकून आपल्या मैदानात येऊ असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे.
कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेणं अत्यंत गरजेचं होतं, कारण ज्या कार्यकर्त्यांनी 30-30 40-40 वर्ष साथ केली त्या कार्यकर्त्यांना अशा द्विधा मनस्थितीमध्ये सोडणं बरोबर होणार नाही. म्हणून मी प्रत्येक गावात जाऊन जुन्या कार्यकर्त्यांची गाठीभेटी घेतो, त्यांचं मत काय विचारून घेतो, त्यांच्याशी चर्चा करून पुढची भूमिका घ्यायची असा निर्णय घेतो. आमची अशी आहे की जो चांगला पक्ष आहे, ज्या अन्यायाविरुद्ध लढतात, भ्रष्टाचाराविरुद्ध लढतात, अशा पक्षाचं निमंत्रण स्वीकारणं.
सध्या सुरू असलेले राजकारण तत्वहीन आहे. इतके घाणेरडे राजकारण मी कधीही पाहिले नाही. केवळ आकडे दाखवून विकास कामांचे नाटक सुरू आहे. हजारो कोटींच्या निधीची जाहिरातबाजी केली, मग निधी गेला कुठे असा सवालही पवार यांनी उपस्थित केला. आगामी निवडणुकांमध्ये काय भूमिका घ्यायची याचा निर्णय समकालीन राजकीय सामाजिक मित्र समर्थकांशी चर्चा करून जाहीर करू असेही पवार यांनी स्पष्ट केले. यावेळी माजी नगरसेवक गौतम पवार, युवा नेते पृथ्वीराज पवार, माजी नगरसेवक बाळासो गोंधळी, हेमंत खंडागळे आणि समर्थक उपस्थित होते.
गेली 25-30 वर्ष मी राजकारणात आहे. माझ्याबरोबर अनेक चांगले कार्यकर्ते या राजकारणामध्ये, सांगलीच्या राजकारणामध्ये आहे. सांगलीच्या राजकारणामध्ये एकेकाळी असाच भ्रष्टाचार वाजला होता. त्यावेळेला तो हाणून पाडण्यासाठी फार मोठी टीम मुंबईपासून सांगलीपर्यंत मैदानामध्ये उतरली. आज तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. भ्रष्टाचाराविरुद्ध लढाई करणं हे एक राज्य कर्तव्य होऊन बसलेलं आहे.
आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. तो अब ZEE5 के शोज और मूवीज बिल्कुल फ्री सिर्फ आपके लिए हमारी तरफ से। और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?